साहेब आहे का?
दोन मिनिटं फक्त मला जाता होत्या, दोन मिनिटं मला मी असा घेतो ना इकडून.
बोलले मला साहेब, काही बोलायला दवाखान्यात बोलले.
हो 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 साहेब म्हणे जळगावला आहे म्हणे मिटिंगला, तुम्ही जरा सांभाळून घ्या.
बरोबर आहे ना? बरं.
म्हटलं ठीक आहे.
थांबावं.
हो हो हो.
आणि खरोखर
ते तो आपलं
मागून घ्या, फोटो मागून हे जाऊ दे मागे.
ओके.
सगळे आले का कॅमेरा समोर?
थोडी विनंती, थोडी विनंती.
ते जागा चांगली आहे. जो तुमच्या नगरपालिके माध्यमातून जो अन्याय होतोय तो आता गावात सगळीकडे वलय पसरतोय की हे अन्याय होत आहे.
हो हो हो. हो हो हो.
पोलीस स्टेशनच्या माध्यमातून तुम्ही जे पोलीस स्टेशनवर जे झालं ते सर्वात पहिले तर ते निंदनीय आहे आणि निषेध करतो. असं पोलीस स्टेशनवर हमला व्हायलाच नको, हे निषेध येतो आमच्या सर्वांच्या वतीने तो निषेध आहे.
बरोबर आहे, खरं.
परंतु आज जे नगरपालिकेच्या माध्यमातून जे खरोखर गोर गरिबांवर जो अन्याय होतोय त्याला आता हे सर्व आम्ही वाचा फोडतोय की बुवा हे थांबवा. आणि खरोखर तुम्हाला जर कधी एवढी गावाची शहराची काळजी असेल तर त्यांच्या पुनर्वसांचं काहीतरी मार्ग लावा.
हो हो.
यासाठी आम्ही सर्व लोक आलेले आहे. किशोर भाऊ, सचिन भाऊ तुम्हाला बाईट देतीलच, सांगतीलच.
साहेब कसं आहे, गरीब जनता आहे, रोज कमवते तर रोज खातील.
हो हो. बरोबर आहे, बरोबर आहे.
चारशे पाचशे रुपये बिचारे कमवतात बिचारे.
हो हो हो.
आता पंधरा दिवसापासून त्यांच्या लोटगाड्या बंद आहे, काय करावं त्यांनी?
हो. बरोबर आहे, साहजिकच आहे.
आपलं प्रशासन म्हणजे बिलकुल ढिम्म झालेलं आहे, काही काही देणं घेणं नाही असं आम्हाला वाटलेलं आहे.
हो हो.
तुम्ही कुठे व्यवस्था केली पाहिजे ना त्यांना.
ॲक्च्युली कसं आहे सर, आता नियोजित आहे पुढचं जे आता याच्या खाली जे आहे ना, आपण ओटे बनवून आपल्याकडे आणि ईदगाहला, ईदगाहची जी जागा आहे ना तिथे आपण नियोजन केलेलं आहे लोटगाडीवाल्यांसाठी.
हां
आणि इथे सुद्धा आपण प्रोजेक्टेड आहे, खाली ओटे वगैरे बांधून देऊन इकडची जी साईड आहे ती भाजीपाल्यावाल्यांसाठी आपण बसवणार, कारण रहदारीला मोठ्या प्रमाणावर अडचण निर्माण होत आहे आणि त्यामुळे सामान्य माणूस सुद्धा चालू शकत नाही.
हां हो हो हो. तो विषय तर भाजीपाल्याचाच झालेला आहे.
सर त्यासाठी तुम्ही काही त्यासाठी मोबदला घेणार का नगरपालिका ते बसण्यासाठी का फ्री असणार त्यांना?
हो. ते आता वेळेवर नियोजित काय ठराव होतो त्याच्यावर पुढच्या फ्युचरमध्ये जे डिसिजन.
हम्म. तो भाजीपाल्याचा विषय मार्गी लागेल, बरोबर आहे.
हो, निश्चित.
परंतु जे फळ फळावाले बिचारे रस्त्यावरती विकतात, बरोबर आहे की नाही,
हो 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 हो.
लोटगाड्यावर
किरकोळ लोटगाड्यावर विकतात, त्यांचं काय, त्यांचा मोठा प्रश्न आहे ना.
हां, आता काय होतं की लोटगाड्यांमुळे येणाऱ्या जाणाऱ्यांना भयंकर अडचणी निर्माण झाल्याने लोकांच्या तक्रारी वाढल्या.
हां.
तर माझी सगळ्यांना विनंती आहे की जर ईदगाहला जी मोकळी जागा आहे तिथे जर सगळ्यांनी गेले तर आम्हालाही सहकार्य होईल, थोडी मदत होईल.
तुम्ही त्या सर्व लोकांची मिटिंग घ्या, बरोबर आहे का?
हो हो.
तुमच्या नगरपालिका त्यांना बोलवा, बरोबर आहे की नाही?
हो हो.
आणि त्यांच्या बोलवल्यानंतर त्यांना सांगा,
गाड्यावाल्यांना कळवा तुम्ही.
हो हो.
आणि किंवा त्याच्यापेक्षाही जर ते त्यांनी सुचवली तुम्हाला जागा एखादी की आम्हाला ह्या ऐवजी ही जागा द्या, त्याचा तुम्ही विचार केला पाहिजे.
हो हो. हो. हां.
मला
सांगितलं किशोर भाऊंनी जे सांगितलं, आता आपण एक विचार करा, आपण पहिले उठवतोय मग त्यांनी कुठे जायचं?
हो हो.
आज पंधरा दिवस झाले, उपासमारीची वेळ आली त्यांची. आज तुम्ही अगोदर नियोजन करा की बा या लोकांना आम्ही इथे बसवू, या भाजीपालेवाल्यांना इथे बसवू, लोडगाडीवाल्यांना इथे बसवू, त्यांची सोय करा, नियोजन करा आणि मग दंडुकीशाही करा.
हो हो.
त्यांना त्या गड्डीच्या जागेवर बसू शकतो आपण, ते गड्डीत झापा टाकली की नाही तिथं तुम्ही ते कंपाऊंड केलंय,
हो हो.
फुटपाथवर जर बसवलं
ते कंपाऊंड
नाही, ते आपल्या क- म्हणजे आमच्या अधिकार क्षेत्रात येत नाही, ती पीडब्ल्यूडी ची जागा आहे, तिथे आम्हाला अधिकार नाही आहे इंटरफेअर करायचा. जे- जिथे आपल्या अधिकार क्षेत्रात आहे तिथे माझ्याकडनं
तो अगोदर तुम्ही मला आम्हाला एकच म्हणणं आहे, नगरपालिकेने अगोदर नियोजन करावं, मग त्यांना उठवा, बस हेच विनंती आम्हाला.
तुम्ही ते पावती घेतात ना, कंपल्सरी पावती घेतात ना लोटगाडीची, का नाही घेता?
Correct correct.
तुम्ही रोज त्यांची दारू पावती घेता कंपल्सरी.
पावसाळ्याचं अतिक्रमण काढायला बी नको होतं, कारण असा तर नियमच आहे पावसाळ्याचा जो आहे खरं म्हणजे काल नारळकर साहेबांनी तिथं विधान भवनमध्ये सांगितलं
दोनच मिनिटं लाव-
हो हो.
की जे करतील म्हणे अतिक्रमण काढतील पावसाळ्यात तर त्यांच्यावरही गुन्हे दाखल करा म्हणे.
अच्छा अच्छा, ठीक आहे. मी माझ्या
पावसाळ्यात अतिक्रमण काढत नाही आता नियम
आमची-
नाही, ऍक्च्युअली माझ्या ऍक्टनुसार आहे ना, रहिवाशाला आम्ही आमच्या पद्धतीने सहकार्य करतो नाईन्टीन सेव्हन्टी नाईन अंतर्गत. जिथे रहिवास आहे ना त्यांना बेघर होणे म्हणून आमच्या पद्धतीने करतो, पण जिथे रहदारीला अडथळा येतो तिथेच आमचा फक्त विरोध आहे, बाकी आमचा कुठेही कोणाला वैयक्तिक कोणाला पोट भरण्याचा
साहेब, आता आता जे सध्या लोडगाडी लागले होते ना, तुम्ही याला जरी शिस्त लावली असती ना तरी काही अडचण येणार नाही आम्हाला जास्त वाटतं साहेब.
हो. हो.
शिस्त लावली ना, पण इथं कसं आहे, राजकीय हेतूतून हा आमचा तो तुमचा हा आमचा असा प्रकार होतो, काही जणांचे लाड लाड केले जातात, त्यातून वाद होतात. आता ह्या हा जो मुख्य रस्ता आहे की याच्यावरती मागे गटार आहे, ते जागा आहे बघा तुम्ही, तिथे जर बिचारायला बसू दिलं तर काही अडचण व्हा- व्हायला सुद्धा नको माझ्या माहिती.
हो हो.
पण पण कसं आहे, पोलीस प्रशासन नगरपालिका यांचं समन्वय नाही आहे, समन्वय नसल्यामुळे हे वाद होतात, हे चुकीचं होतंय.
हो करेक्ट.
तुम्ही काहीतरी काहीतरी
दंडुकीशाही करा, कोणावर करा, जे ऐकत नाहीये, जिथे अनिती होते तिथे दंडुकीशाही करा. गोर गरीब जनतेवर तुम्ही कुणी अत्याचार करू नका, ही आमची नम्र विनंती.
नाही, नाही, आमच्याकडे प्रशासनाकडून जेवढं होईल तेवढं आम्ही सहकार्य
तुम्ही काहीतरी लवकरात लवकरात लवकर जास्तीत जास्त दोन दिवसाच्या आत
दादा.
त्यांचा पुनर्वसन
हा निर्णय घ्यावा, अन्यथा आम्हाला इथे नगरपालिका स्वरूप
दादा, विषय असा आहे, त्यांचं नियोजन काय आहे की ईदगाच्या मैदानावर ते लावतील, तिथं व्यवसाय होईल का त्यांचा?
नाही होणार तिथं मार्केट पण तिथं मटन मार्केट बांधलं गेलं साहेब, तिथं मटन मार्केटला कोणी नाही बसत आहे.
हो, पण तुम्ही
मार्केटला एवढा आउट साईडला पडतं, त्यांचं गाडी लावून काही फायदा होणार आणि चार पाचशे काय शंभर रुपये जरी भेटणार नाही तिकडे.
नाही, मग तुम्ही सुद्धा आम्हाला एक अ, अ, नागरिक म्हणून आम्हाला एखाद्या ठिकाणी जागा असेल तर तुम्ही सुद्धा सुचवा.
सुचवलं यांनी आता तुम्हाला गटारीचा विषय सुचवलं तुम्हाला.
गटारीच्या-
हा.
निमलूस एक निमलूस तिथे गटर आहे ना, तिच्यावर कधी तुम्ही सोय लावून दिली सगळे अतिक्रमण धारकाचे, ते सगळे धारक कधी बसून जाते त्या
हा, हा.
तो नाला
गटारावर त्या.
काही रोडावर
तुम्ही सुचवलं तर आम्ही त्याच्यावर सुद्धा विचार करू शकतो.
नगरपालिकेत नाला आहे तो. तो विचार करा
तुम्ही पर्यायी मार्गाचा वापर ह्या हा जो मुख्य रस्ता आहे साहेब त्याच ठिकाणी विचार करा, दुसरीकडे पाठवू नका त्यांना.
हो.
आणि तो मुख्य जागा आहे, तो नाला रिकामा पडलाय सर, तो रिकामा पडला तो नाला रिकामा पडलाय.
माझ्या लेवलला परिपूर्ण
साहेबांना सांगा ते, आणि त्यात लवकरात लवकर दोन दिवसात निर्णय झाला पाहिजे, नाही तर आम्हाला उपोषण बसावं लागेल.
निश्चित निश्चित. नाही, आता बघा तिथेही थोडासा वेळ लागलाच नाही करायला.
आणि निर्णय निर्णय घ्या.
लागेल, परंतु कमीत कमी निर्णय घेऊन
निर्णय घ्या.
नाही नाही, मी ॲज अर्ली ॲज पॉसिबल जेवढं
तुम्ही सुरुवात तर करा.
आणि तडी बसवताना काय करा सर,
होईल तेवढं करून देतो.
ओके.
तेवढे असतील ना तेवढे चिठ्ठ्या टाका, बाकी ड्राफ्ट नंबर वाईज बसून द्या आणि.
हो, बिलकुल.
नाही, नगर परिषद प्रशासनाला या ठिकाणी आम्ही निवेदन दिलेलं आहे. आज आपण बघितलं दहा दहा ते पंधरा दिवसापासून नगरपालिकेने अतिक्रमणाची मोहीम या ठिकाणी राबवण्यात येत आहे. नगरपालिकेच्या हद्दीमध्ये ज्याही लोटगाड्या आहेत, हातगाडीधारक आहेत, टपरीधारक आहेत, आज यांच्यावरती उपासमारीची वेळ आलेली आहे. आपण नगरपालिकेच्या समोरचं जर बघितलं, दहा पंधरा वर्षापूर्वीचा मागचा विषय जर बघितला, या ठिकाणी जे बी ओ टी कॉम्प्लेक्स बांधलं बांधलं गेलं तेव्हापासून हा नगरपालिकेचा अतिक्रमणाचा विषय या ठिकाणी प्रलंबित पडलेला आहे. जेव्हा बी ओ टी तत्वावर कॉम्प्लेक्स बांधण्यात आलं त्यावेळी नगर परिषदाने त्यांना सांगितलं की तुम्हाला स्वस्त किमतीमध्ये तुमचा प्रामुख्याने विचारून तुम्हाला न्याय देण्यात येईल. परंतु त्यावेळेस या नगरपालिका प्रशासनाने या ठिकाणी या गरीब लोटगाडीधारकांना, टपरीधारकांना या ठिकाणी न्याय दिला नाही. आता जर बा आता आपण जर बघितलं, या नगरपालिका हद्दीमध्ये नगरपालिका प्रशासनाने पंधरा दिवसापासून पूर्णपणे लोटगाडी टपरीधारक असतील यांना बसवण्यास बंदी केलेली आहे. या नगरपालिकेसमोरचा जो चौक आहे त्या चौकापासून तर बस स्टँडपर्यंत जर बघितलं आपण, रस्ता खूप मोकळा रस्ता आहे. त्या गटारीवरती चांगल्या प्रकारची जागा आहे, त्या ठिकाणी जर लोटगाडी लावण्यात आली तर या ठिकाणी त्यांनाही त्रास होणार नाही आणि जनतेलाही त्रास होणार नाही. आपण शंभर ते सव्वाशे टपरीधारक किंवा लोटगाडी त्या ठिकाणी बसू शकतात, परंतु नगरपालिका प्रशासन जाणीवपूर्वक या ठिकाणी दुर्लक्ष करत आहे. या टपरीधारकांना, लोटगाडीधारकांना कायमस्वरूपी जागा उपलब्ध करून देणं क्रमप्राप्त आहे. तुम्ही त्यांना अतिक्रमण काढलं जातं, त्यांना हा घरी हाकललं जातं, परंतु त्यांची पर्याय व्यवस्था तुम्ही का करत नाही? काय करताय नगरपालिका प्रशासन? या जामनेर तालुक्याचे सगळे राजकीय पुढारी यांना काही घे घेणं देणं नाही. आज फक्त निवडणूक आली की मोठं आश्वासन द्यायचं, यांचे मतं घ्यायची, असा प्रकार फक्त चाललेला आहे. परंतु हे एकदम चुकीची गोष्ट आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आज या ठिकाणी सी ओ साहेबांना आम्ही निवेदन दिलं की तुम्ही त्वरित दोन दिवसाच्या आत या ठिकाणी या टपरीधारकांना, या रोडगाडीधारकांना न्याय द्या. ते दहा बारा दिवसापासून नगरपालिकेचे खेटे मारतायत, चकरा मारतायत, परंतु तुम्ही त्यांना पर्याय जागा उपलब्ध का करून देत नाही? तुम्हाला त्यांचं त्यांच्याविषयी तुम्हाला आत-, आत्मीयता नाही का? ते मतदार नाहीत का या जामनेर नगरपालिकेचे? त्यांच्यावरती का तुम्ही अन्याय करताय? आज ते बिचारे गरीब चारशे ते पाचशे रुपये रोज कमवतात, तेव्हा त्यांची चूल पेटते. असं असताना तुम्हाला काहीच देणं घेणं नाही. इतकं नगरकट्ट नगरपालिका झालेली आहेत का? या हेच या, या निमित्तानं या, या मला सांगायचं आहे. त्वरित दोन दिवसाच्या आत या नगरपालिकेने कुठली तरी कारवाई करून, आज आम्हाला साहेबाशी बोलल्यानंतर साहेबांनी सांगितलं आमच्या इथे कुठेतरी भाजीपाल्याची व्यवस्था करणार आहे.
जामनेरच्या बाहेर कुठेतरी जागा बघतोय. अहो, जामनेरच्या बाहेर तुम्ही जागा बघितली त्या ठिकाणी व्यवसाय चालणार कसे? आता असा मोठा प्रश्न या ठिकाणी निर्माण होतोय. तुम्हाला असं वाटतं की आम्ही मोठे मोठे कॉम्प्लेक्स बांधायचे, मोठे मोठे गाळे बांधायचे, आणि या गरिबांनी त्या ठिकाणी प्लॉट घेतले पाहिजे, त्यांनी गाळे घेतले पाहिजे, म्हणून तर तुम्ही अतिक्रमण काढत नाही ना, अशी शंका आम्हाला या ठिकाणी येते. परंतु ते गरीब लोक आहेत, रोजचे दोनशे चारशे रुपये कमवतात, आपलं उदरनिर्वाह चालवतात, त्यांना एवढे महागडे गाडी घेण्यासाठी त्यांच्याकडे पैसे नाही. तरी माझी नगरपालिकेला विनंती आहे, तुम्ही दोन दिवसाच्या आत या ठिकाणी निर्णय करावा आणि जनतेला न्याय द्यावा, अन्यथा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी या ठिकाणी तीव्र आंदोलन छेडेल.